तर आज आपण नारळी पौर्णिमा विशेष मस्त खुसखुशीत अशा ओल्या नारळाच्या करंज्या पाहतोय. तुम्ही इथे karanji बघू शकता, मस्त खुसखुशीत अशी बनवून तयार झालेली आहे. करंजीचं जे वरचं आवरण आहे ते मस्त खुसखुशीत होण्यासाठी किंवा करंजीला छान एकसारखा रंग येण्यासाठी यामध्ये आज आपण एक सिक्रेट साहित्य वापरणार आहोत, ज्यामुळे karanji अगदी संपेपर्यंत अशीच मस्त खुसखुशीत राहतात व करंजीला रंग देखील अगदी सुरेख येतो, एकसारखा येतो. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण पारीसाठीचं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी एक वाटी मैदा स्वच्छ चाळून घेतलेला आहे. त्याच वाटीने पाव वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तर आपलं जे सिक्रेट साहित्य आहे ते म्हणजे पिठी साखर. तर इथे मी 2 चमचे पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर घातल्यामुळे करंजीचं जे वरचं आवरण आहे ते मस्त खुसखुशीत व्हायला मदत होते. शिवाय करंजीला मस्त एकसारखा असा रंग देखील येतो. त्यानंतर अगदी चवीनुसार यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे सुके जिन्नस एकदा मिक्स करून घेऊ. तर पिठी साखर घातल्यामुळे आपण जेव्हा karanji तळतो तेव्हा साखर कॅरमलाइज होते आणि करंजीला मस्त एकसारखा असा रंग येतो. तर यानंतर आता यामध्ये घालणार आहोत 2 टेबलस्पून कडकडीत असं तुपाचं मोहन. तुपाचं मोहन हे आपल्याला एकदम कडकडीत असं गरमच करून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त खुसखुशीत अशा आपल्या करंज्या तयार होतात. तर सुरुवातीला तुपाचं मोहन गरम असल्यामुळे एकदा चमच्याने व्यवस्थित असं ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा हाताने आपल्याला हे सर्व मोहन पिठाला अगदी व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुपाचं मोहन सर्व पिठाला अगदी व्यवस्थित असं लागल्या गेला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं ते पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हातावर अशा पद्धतीची त्याची मूठ वळून बघायची आहे. मूठ अगदी व्यवस्थित अशी वळल्या जाते म्हणजे आपलं जे तुपाचं मोहन आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ भिजवताना अगदी थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, जेणेकरून पीठ आपलं सैलसर होणार नाही. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त सैल देखील भिजवायचं नाही आहे. तर इथे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा मिनिटभर आपण याला व्यवस्थित असं मळून घेणार आहोत, थोडंसं सॉफ्ट करून घेणार आहोत आणि त्यानंतर आता आपण यावर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ आपण असं झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत करंजीचं जे सारण आहे ते बनवायला घेऊया. त्यासाठी एका कढाईमध्ये इथे मी साधारण 1 चमचा साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. तर इथे मी बदामाचे काप करून घेतलेले आहे, ते आपल्याला हलकेसे परतवून घ्यायचे आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे सुकामेवा घेऊ शकता. हलकेसे ड्रायफ्रूट्स परतून झाल्यानंतर यामध्ये 1 वाटी खोवलेलं नारळ घेतलेलं आहे. नारळ देखील आपल्याला अगदी मिनिटभर ह्या तुपामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे.
तुमच्याकडे जर खसखस असेल, तुम्हाला आवडत असेल तर चमचाभर खसखससुद्धा तुम्ही तुपामध्ये इथे परतवून घेऊ शकता. तर हलकंसं इथे खोबलेलं नारळ परतवून झालेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी हा गूळ व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी याला छान व्यवस्थित असं परतवून घेऊ, जेणेकरून गूळ छान मेल्ट होईल. तर हे पहा, इथे बघू शकता तुम्ही 2 मिनिटांसाठी मी हे सारण छान असं परतवून घेतलेलं आहे. गूळ पूर्णपणे आपला इथे मेल्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे सारण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पारीसाठी आपण जे पीठ भिजवून ठेवलेलं होतं ते सुद्धा 10 ते 15 मिनिटं अगदी व्यवस्थित असं भिजला गेलेलं आहे. पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं हाताने मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर छोट्या छोट्या याच्या आता आपण लाट्या तयार करून घेणार आहोत. तर जेवढी आपल्याला karanji बनवायची आहे, जेवढ्या साईजमध्ये, छोट्या साईजमध्येच आपण karanji बनवतो त्या साईजमध्ये इथे मी छोट्याशा याच्या लाट्या तयार करून घेते. सुरुवातीला फक्त 1 ते 2 तयार करून घेते आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. जसं लागेल तसं आपण याची लाटी तयार करणार आहोत. तर एक लाटी इथे मी पोळपाटावर घेतलेली आहे. काहीही तेल, तूप किंवा पीठ न लावता आपल्याला फक्त ही लाटी लाटून घ्यायची आहे अशा पद्धतीने. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ देखील लाटायची नाही आहे, अगदी मध्यम जाडीची आपण ही पारी लाटून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे मी ही पारी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे करंजीचा एक साचा आहे, त्या साच्यामध्ये आज आपण karanji बनवणार आहोत. तर त्या साच्यामध्ये आता मी ही पारी ठेवलेली आहे. इथे आपलं जे करंजीचं सारण आहे ते देखील तयार झालेलं आहे. तर चमचाभर आपण हे सारण यामध्ये घालायचं आहे अशा पद्धतीने. तर चमचाभर यामध्ये मी सारण घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपली जी karanji आहे ती व्यवस्थित चिटकावी त्यासाठी साईडच्या ज्या कडा असतात त्याला मी इथे थोडंसं पाणी लावून घेते. तुम्ही दूध, पाणी काहीही इथे लावू शकता. तर पाण्याचा बोट लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर व्यवस्थित आपल्याला ही दाबून घ्यायची आहे आणि मस्त अशी आपली इथे karanji बनवून तयार होते. तर हे पहा, मस्त अशी छोट्या छोट्या साईजमध्ये इथे ह्या करंज्या बनवून तयार होतात. अगदी बनवायला साधी आणि सोपी आहे. साचा असेल तर सर्व करंज्या मस्त एकसारख्या अशा आकाराच्या तयार होतात. तर आता आपण हे डिमोल्ड करून घेऊ. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली karanji इथे बनवून तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने सर्व पिठाच्या इथे मी करंज्या तयार करून घेते आणि सर्व karanji तयार झाल्यानंतरच आपण ती तळायला घेणार आहोत. तर karanji तळण्यासाठी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि त्यामध्ये साधारण 2 ते 3 करंज्या इथे मी टाकलेल्या आहेत. एका वेळेस जेवढ्या बसतील तेवढ्याच आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहेत आणि छान मस्त एकसारख्या रंगावर आता आपण ही karanji तळून घेणार आहोत. सतत आपल्याला हिला दोन्ही साईडने अगदी व्यवस्थित असं पलटी करत राहायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडने छान एकसारख्या रंगावर ही karanji तळल्या जाते.
आणि karanji तळताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लो किंवा मीडियमच ठेवायची आहे, हाय फ्लेमवर तळायची नाही. तर हे पहा, मस्त एकसारख्या रंगावर ह्या करंज्या तळल्या जातात. रंग बघा तुम्ही, अगदी सुरेख आलेला आहे. तर मस्त अशी इथे मी karanji तळून घेतलेली आहे. आता ह्या तळलेल्या करंज्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे आपण पिठी साखर वापरलेली आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता पिठी साखर मस्त कॅरमलाइज झाल्यामुळे आपल्या ज्या करंजीचा कलर आहे तो अगदी सुंदर आणि सुरेख एकसारख्या रंगावर ह्या करंज्या तळल्या जातात. तर इथे मी सर्व karanji तळून घेतलेली आहे. मस्त गुबगुबीत अशी आपली karanji इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता वरचं जे आवरण आहे ते मस्त खुसखुशीत असं बनवून तयार झालेलं आहे. आतून छान karanji पोकळ तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या नारळी पौर्णिमेला ह्या ओल्या नारळाच्या करंज्या घरी नक्की ट्राय करून बघा. कशा झाल्या त्या मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.